नमस्कार मित्रांनो, आज अखेर 10 मार्च रोजी महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प माननीय वित्तमंत्री व नियोजन मंत्री अजितदादा पवार यांनी सादर केला आणि त्यामध्ये सर्व लाडक्या बहिणींना आतुरता लागून राहिली होती की त्यांच्यासाठी 2100 रुपयाची जी गुड न्यूज आहे ती आता सर्व लाडक्या बहिणींना मिळेल अशी सर्व बहिणींना अपेक्षा होती. परंतु शेवटी सरकारने लाडक्या बहिणींच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. त्यांना आता 2100 रुपये महिना हा मिळणार नाही. वाढीव जे सरकारनं घोषित केलं होतं 600 रुपये वाढून आम्ही 2100 रुपये महिना करू, अशा प्रकारच्या सर्व घोषणा आता सरकारनं मोडीत काढलेल्या आहेत. महाराष्ट्र राज्यातील सर्व बहिणींना अपेक्षा होती की अर्थसंकल्पामध्ये महिलांना इथून पुढे 2100 रुपये लाडकी बहीण या योजनेअंतर्गत वाढून मिळतील, परंतु अशा प्रकारचं काहीही घडलेलं नाही. अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेअंतर्गत 2100 रुपये दिले जातील अशा प्रकारची कोणतीही वाच्यता करण्यात आलेली नाही. लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले जाणार याबद्दलचा कशाच प्रकारचा उल्लेख अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेला नाही. त्यामुळे या ठिकाणी एक मात्र नक्की झाले की आता लाडक्या बहिणींना इथून पुढे देखील 1500 रुपयावरच समाधान मानावं लागणार आहे. बहिणींनो, निवडणुकीच्या आधी जसं शासनानं जाहीर केलं होतं की आमचं सरकार आल्याच्या नंतर आम्ही लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्व महिलांना 600 रुपये वाढ देऊन 2100 रुपये महिना सर्व लाभार्थ्यांना देऊ, परंतु अशा प्रकारचं आश्वासन शासनानं पाळलेलं नाही. आजच्या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजनेसाठी 2100 रुपयांचा उच्चारही करण्यात आलेला नाही. परंतु या ठिकाणी वित्तमंत्री अजित पवार यांनी बोलताना सांगितलं की जुलै 2024 पासून जी लाडकी बहीण योजना राबविली जात आहे तेव्हापासून आतापर्यंत जवळपास 33,332 कोटी रुपयांचा खर्च लाडक्या बहिणींना सन्मान निधी वितरणासाठी झालेला आहे आणि इथून पुढे देखील 2025-26 साठी जवळपास 36,000 कोटी रुपयांची तरतूद देखील अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेली आहे 1500 रुपये महिन्याप्रमाणे. तर या ठिकाणी एक गोष्ट लक्षात येते की येत्या वर्षभरामध्ये सर्व लाडक्या बहिणींना 1500 रुपये प्रमाणे हे जे पैसे आहेत हे मिळणार आहेत आणि अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. त्यामुळे ही जी योजना आहे ही योजना इथून पुढे कायम चालू राहणार असं या ठिकाणी दिसून येत आहे. परंतु हे सर्व असताना देखील लाडक्या बहिणींना ज्या 2100 रुपयांची या ठिकाणी आतुरता होती त्या 2100 रुपयांवर मात्र विरजण पसरलेलं आहे. याबद्दल प्रसारमाध्यमांशी बोलताना महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी आम्ही कोणत्याही प्रकारचा लाडक्या बहिणींसोबत दगाफटका केलेला नाही असा उच्चार केलेला आहे. आम्ही कोणत्याही प्रकारची लाडक्या बहिणींसोबत दगा किंवा फटका केलेला नाही, आम्हाला 2100 रुपये द्यायचेच आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याबद्दल काम चालू आहे अशा प्रकारचं प्रसारमाध्यमांना सांगितलेलं आहे.
परंतु सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पामध्ये लाडक्या बहिणींसाठी 2100 रुपयांची कोणतीही तरतूद करण्यात आलेली नाही. जी काही तरतूद करण्यात आलेली आहे ती 1500 रुपये महिन्याप्रमाणे करण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना आता वर्षभरासाठी 1500 रुपयेच मिळणार आहेत, 2100 रुपये मिळणार नाहीत.